स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी तुम्हा सर्वांचं लक्ष असलेली, कारण भारतीय शेअर बाजारात बाजार कोसळलेला आहे आणि या बाजारामध्ये आज ब्लॅक मंडे बघायला मिळतोय. एकंदरीत जर आपण बघितलं, निफ्टी तब्बल बाराशे तर सेन्सेक्स तब्बल तीन हजार नऊशे अंकांनी कोसळलेला आहे. यावेळेस आपण जर बघितलं तर टॅरिफ बॉम्बमुळे शेअर बाजार धडाम कोसळला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोरोनानंतर पहिल्यांदा भारतीय शेअर बाजारामध्ये एवढी मोठी पडझड झालेली आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे, टॅरिफ बॉम्बमुळे शेअर बाजार घोसळलेला आहे. तर यावेळेस आपण जर बघितलं तर आता सेन्सेक्स जे आहे तीन हजार नऊशे अंकांनी या ठिकाणी घसरलेला दिसतंय. बाजार सुरू होताच निफ्टी बाराशे तर सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी कोसळलाय. लाखो कोटी यावेळेस स्वाहा झालेत. अधिकची माहिती या संदर्भात आपल्याला देतात मुख्य संपादक निलेश खरे सर. सर, आपण जर बघितलं तर कोरोनामध्ये शेअर बाजारामध्ये मोठी पडझड बघायला मिळाली होती आणि त्यानंतर आता थेट ब्लॅक मंडे आज बघायला मिळतोय. तीन हजार नऊशे आकडा खूप मोठा आहे. काय सांगाल सर या संदर्भात?
चार हजार अंकांची पडझड ही बाजारामध्ये सुरुवातीच्या पंधरा मिनिटांमध्ये पाहायला मिळालेली आहे. साहजिक थेट परिणाम आहे. अमेरिकेमध्ये ज्या स्वरूपाचं वातावरण आहे, आर्थिक मंदीचं वातावरण तयार झालेलं आहे, त्याचा थेट परिणाम हा भारतीय बाजारावर पाहायला मिळतोय. काहीच वेळामध्ये डेटा समोर येताना पाहायला मिळेल. एफ आय एस जे आहेत, जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांनी किती पैसा बाजाराबाहेर नेलेला आहे हे कळेल. कारण बाजार खुला झाला तोच साधारण तीन हजार अंकांची पडझड पाहायला मिळाली. त्यामुळे शनिवार आणि रविवार या दोन दिवसामध्ये परकीय गुंतवणूकदारांनी खूप मोठ्या प्रमाणावर पैसा भारतीय बाजारातून काढून घेतला असावा अशी शक्यता वर्ताव वर्तवायला हरकत नाही. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्या विरोधात लाखो लोक रस्त्यावर उतरले आहेत. सुमारे बाराशे ठिकाणी खूप मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ नीतीच्या विरोधात पाहायला मिळत आहे. एलन मस्क हे ज्या स्वरूपाचा हस्तक्षेप अमेरिकन अधिकार क्षेत्रामध्ये किंवा सत्ता क्षेत्रामध्ये करतायत त्याचाही विरोध या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि त्यातून मुख्यतः अमेरिकेमध्ये आर्थिक मंदीचं वातावरण तयार होताना पाहायला मिळतंय. खूप मोठ्या प्रमाणावर भाववाढ ही टेरिफ लादल्यामुळे अमेरिकेच्या बाजारपेठेत पाहायला मिळणार आहे. लोकांनी गेले काही दिवस सातत्यानं खरेदी करून अत्यावश्यक वस्तूंची जमवाजमव केलेली आहे आणि याचा परिणाम जो आहे तो जागतिक बाजारपेठेवर पाहायला मिळतोय. दोन हजार आठ साली अमेरिकेमध्ये गृह कर्जांच्या वाटपावरून एक मंदीचं वातावरण तयार झालं, बँका बुडाल्या, शेअर मार्केट बुडालं आणि याचा थेट परिणाम जागतिक बाजारावर पाहायला मिळाला होता.
हम्म
आणि त्यानंतर आता अमेरिकन अर्थव्यवस्थेचा थेट परिणाम दुसऱ्यांदा जागतिक बाजारावर पाहायला मिळतोय. याची शक्यता ही गेले सहा महिने सातत्यानं व्यक्त होत होती की अमेरिकन अर्थव्यवस्था ही कमकुवत झालेली आहे, ती कोसळेल आणि ती कोसळण्याची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. गेले ऐंशी वर्ष अमेरिका जगावर एक हाती सत्ता गाजवत आलेली आहे.
हम्म
मात्र आता अमेरिकेची जागतिक सत्ता अशी ओळख इथे कमकुवत होताना पाहायला मिळते आणि त्यातून जी घबराट तयार झाली आहे ही घबराट ही जागतिक पातळीवर पाहायला मिळते. भारतीय बाजार कोसळताना पाहायला मिळतोय. आपल्याला आंतरराष्ट्रीय चीनचे बाजार असो किंवा हाँगकाँग बाजारपेठ जी आहे, सिंगापूर बाजारपेठ जी आहे, याच्यावरही सकाळी जे बाजार खुले होतात त्यांच्यावरही नजर टाकावी लागेल की मोठ्या प्रमाणावर या बाजारांमध्ये कशा स्वरूपाची पडझड झालेली आहे. मात्र साधारण चार हजार अंकांचा पडझड ही सुरुवातीच्या पंधरा मिनिटात भारतीय बाजारात पाहायला मिळते आहे आणि यातून काही अरब कोटी रुपये जे आहेत ते बाजारातून उडून गेले असं म्हणायला काही हरकत नाही. अनेक गुंतवणूकदार हे भुईसपाट होणार आहेत, दिवाळखोर होणार आहेत आजच्या या मंदीच्या वातावरणामुळे आणि त्यामुळे एक भीतीदायक वातावरण जे आहे ज्या स्वरूपामध्ये बाजार कोसळतोय यातून पाहायला मिळत आहे. याचा थेट परिणाम हा अनेक उद्योगांवर होता होताना पाहायला मिळेल. इतकंच नाही, याचा थेट परिणाम होताना पाहायला मिळेल तो रोजगारांवर. खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार जे ते भारतातून जाताना पाहायला मिळतील आणि त्यातून रोजगारात मंदी येताना पाहायला मिळेल. दोन हजार आठ साली ज्यावेळेला मंदी आली, हजारो रोजगार, लाखो रोजगार बळी पडले होते आणि तोच परिणाम जो आहे तो दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय बाजारावर पाहायला मिळताना पाहायला मिळू शकतो. घबराटीचं वातावरण बाजारामध्ये चार हजार अंक जे आहेत तर इतका निर्देशांक कोसळलेला आहे आणि हा अभूतपूर्व असा कोलॅप्स बाजारात पाहायला मिळतोय. ब्लॅक मंडे म्हणून याकडे बघितलं जात आहे. अमेरिकेचा थेट परिणाम अत्यंत विपरीत असा परिणाम, मात्र याचा सर्वसामान्य नागरिकाच्या आयुष्यावर काय परिणाम होणार तर तो थेटपणे परिणाम होणार. रोजगार गमवावे लागणार, महागाई वाढणार, गृहकर्ज मागणार. इतकंच नाही तर बँकांना जे बेनिफिट बँकांकडून पास ऑन होण्याची शक्यता होती तीही होताना पाहायला मिळणार नाही. आणि साधं सरळ गणित पकडायचं झालं तर ज्यांचे पगार वाढणार होते त्या पगारवाढीवरही मोठी खीळ या निमित्तानं लागताना पाहायला मिळेल जर बाजार अशा स्वरूपात कोसळत राहिला आणि आर्थिक मंदीचं वातावरण तयार झालं तर.
हम्म. सर, एकंदरीत जर बघितलं तर या घसरणीला एकही शेअर बाजार अपवाद ठेवलेला ठरलेला नाहीये. अमेरिका, युरोप, आशियातील सर्व शेअर बाजार याचा सामना करताय. मात्र साधारण आणखी पुढे किती काळ खरं तर या घसरणीचा सामना जो आहे तो गुंतवणूकदारांना करावा लागू शकतो, नेमका काय अंदाज आहे?
साधारण वीस ते पंचवीस टक्के इतक्या स्वरूपाची रक्कम ही गुंतवणूकदारांनी बाजारामध्ये गमावलेली आहे.
हम्म.
म्हणजे साधं सरळ गणित लावायचं झालं, जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले असतील बाजारामध्ये तर आज त्या एक लाखाची किंमत ही साधारण पंच्याहत्तर हजारावर येऊन ठेपलेली आहे. गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान या ठिकाणी होताना पाहायला मिळेल.
हम्म.
गेल्या वर्षभरात केलेल्या गुंतवणुकीला खूप मोठ्या प्रमाणावर फटका या ठिकाणी बसताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे साधारण पंचवीस टक्क्यापर्यंतची गुंतवणूक ही पूर्णतः बुडाली असं म्हणायला हरकत नाही. याचा थेट परिणाम काय होणार तर तो काय तातडीनं हा वीस टक्के किंवा पंचवीस टक्क्याचा जो लॉस आहे तो लगेच भरून निघेल अशी परिस्थिती नसेल. सुमारे दोन वर्ष बाजार पुन्हा एकदा तुम्हाला तुमचा पूर्ण परतावा परत देईल अशी शक्यता नसेल आणि त्यामुळे नव्या गुंतवणूकदारांना निश्चितपणे येत्या काळामध्ये संधी तयार होईल. अजून बाजार किती कोसळतो हे बघितल्याशिवाय गुंतवणूक करणं हे योग्य ठरणार नाही. मात्र बाजार कोसळला की संधी असते गुंतवणुकीची. अनेक उद्योगांचे शेअर जे आहेत ते डिस्काउंटेड रेटमध्ये म्हणजे पंचवीस ते तीस टक्के खालच्या दरावर, अगदी काही पन्नास टक्के डिस्काउंटेड रेटमध्ये उपलब्ध होतील आणि त्यामुळे गुंतवणुकीला पुढच्या काळात संधी असेल. मात्र ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे ते मात्र बुडीत खाती जातील दिवाळखोर होतील अशा स्वरूपाचं चित्र तयार होईल, कारण पंचवीस टक्क्यापर्यंतची गुंतवणूक बुडाल्याची या, या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे येते दोन वर्ष तरी बाजार तुम्हाला तुमचा पैसा परत देईल, मध्यमवर्गीयाचा पैसा परत देईल अशी शक्यता नाही.
हम्म
बाजारात फुगवटा आणला गेला होता, आर्टिफिशियल अशा स्वरूपामध्ये मध्ये बाजार फुगवले गेले होते, अशा स्वरूपाची शक्यता सात सातत्यानं पाहायला मिळत होते. आरपीजीच्या गोयंकांनी साधारण सहा महिन्यापूर्वी थेटपणे सोशल मीडियावरून वक्तव्य केलेले होते की शेअर बाजार हा खूप मोठा घोटाळा म्हणून समोर येताना पाहायला मिळतोय. निश्चितपणे भारतीय शेअर बाजारामध्ये एक मोठा घोटाळा गेल्या काळात झाला आणि त्याचा परिणाम हा पाहायला मिळतोय. शेअर खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्लेट करण्यात आले आहेत, खूप मोठ्या प्रमाणावर शेअरचे भाव वाढवण्यात आले, त्याचं व्हॅल्युएशन नाही अशाही स्वरूपामध्ये मोठे मोठे शेअर फुगवण्यात आले आणि त्याचा परिणाम जो आहे तो होताना पाहायला मिळतोय.
हम्म
शेअर मार्केट कोसळताना पाहायला मिळतोय. अमेरिकी बाजाराचा परिणाम आहेच, मात्र मोठे उद्योजकही आपले शेअर हे निर्गुंतवणूक करताना पाहायला मिळत आहे, काढून घेताना पाहायला मिळत आहे. इतकेच नाही तर अनेक मोठे जे इन्व्हेस्टर्स होते, जे बाजारातले मोठे खेळाडू आहेत, त्यांनी पैसा काढून घेतलेला आहे आणि यातून सर्वसामान्य मध्यमवर्गीय गुंतवणूकदार जो आहे तो अडचणीत येताना पाहायला मिळतो.
सर, आपण बघतो अमुक लाख कोटी बुडालेले आहेत किंवा कोणी श्रीमंत झालेले आहे, हे तर सगळं झालं मोठ्या गुंतवणूकदारांचं. मात्र नकारात्मकता जी आहे ती आपल्याला मध्यमवर्गीयांमध्ये किंवा सर्वसामान्यांमध्ये बघायला मिळू शकते. तर आता त्याला नेमकं सामोरं कसं जावं लागणार आहे या संदर्भात नेमकं काय सांगाल?
मधल्या काळामध्ये भारतीय बाजार हा उत्तम परतावा देतो अशा स्वरूपाचं चित्र तयार झालं.
हम्म
मग बँकेमध्ये एफ डी मध्ये जो पैसा ठेवला जातो त्याला व्याजदर हा सहा टक्के ते सात टक्के वार्षिक स्वरूपामध्ये मिळतो. सात पूर्णांक पंचवीस टक्क्यापर्यंत तुम्ही सहजतेने ही गुंतवणूक जी आहे त्याच्यावर परतावा मिळवू शकता. मात्र जे इन्फ्लेशन आहे, जो महागाई दर आहे, त्याला मात्र हे इन्फ्लेशन मीट करत नाही, हा व्याजदर मीट करत नाही आणि त्यामुळे तुम्ही बँकेत पैसा ठेवला तरी तुम्ही बुडीत खाती जातात, कारण महागाई दर आठ टक्क्याने वाढतो, तुम्हाला व्याज सव्वा सात टक्क्याने मिळतं, म्हणजे पाऊण टक्क्याचं नुकसान हे तुम्ही दरवर्षी सहन करता अशा स्वरूपाचं चित्र तयार झालं.
हम्म
यातून गुंतवणूकदार शेअर बाजाराकडे, म्युच्युअल फंडाकडे वळला. म्युच्युअल फंडासाठी खूप मोठ्या प्रमाणावर अट्रॅक्टिव्ह स्कीम एजंट्स नेमण्यात आले आणि अनेक बँकांनी, अनेक संस्थांनी म्युच्युअल फंड फंड काढले आणि यातून गुंतवणूकदाराला आकर्षित करण्यात आलं. अत्यंत मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीयानं चांगल्या परताव्याच्या हेतूनं वीस वर्ष, दहा वर्ष अशी गुंतवणूक आपण करूया, यातून आपण परतावा मिळवूया अशा स्वरूपामध्ये गुंतवणूक केली.
हम्म
मात्र या गुंतवणुकीला ज्या स्वरूपाचा फटका पाहायला मिळतोय, गेल्या काळामध्ये साधारण फक्त जर महाराष्ट्राचा विचार केला तर पासष्ट हजार म्युच्युअल फंडाची खाती बंद झाली. कधी ज्या काळामध्ये गेल्या दहा पंधरा टक्क्यापर्यंतचा बाजार कोसळताना गेल्या दोन महिन्यात पाहायला मिळाला. आज एक मोठा भूकंप भारतीय बाजारामध्ये आलेला आहे. निश्चितपणे मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांचा विश्वास हा बाजारपेठेवरून उडून जाताना पाहायला मिळेल. यातून सहजतेनं मध्यमवर्गीय पुन्हा बाजारापर्यंत आणणं शक्य होणार नाही आणि त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला जी बळकटी मिळणं अपेक्षित होतं ती मिळताना पाहायला मिळणार नाही. आणि सध्या असलेल्या सरकारचा म्हणजे नरेंद्र मोदी सरकार समोरचं एक खूप मोठं संकट असेल, कारण जर सर्वसामान्य नागरिकांमध्ये नकारात्मकता किंवा आक्रोशाची भावना तयार झाली तर याचा थेट परिणाम जो आहे तो सत्ताधाऱ्यांवर होत असतो.
हम्म.
ती कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये बाहेर निघताना पाहायला मिळते आणि त्यामुळे शेअर बाजार जितका कोसळत राहील त्याचा थेटपणे परिणाम जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांच्या मानसिकतेवर, त्याच्या प्रतिक्रियेवर होईल आणि ही प्रतिक्रिया ही जनक्षोभामध्ये समोर येताना पाहायला मिळेल. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये म्हणजे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती असेल, सत्ता अस्थिरतेची परिस्थिती असेल, अशा अनेक परिस्थिती ज्या आहेत त्या भारताला बघाव्या लागतील.
हम्म.
जागतिक पातळीवर ही आर्थिक अस्वस्थता जी आहे ती फक्त आर्थिक अर्थव्यवस्थे फक्त आर्थिक स्वरूपामध्ये अस्थिरतेपुरतं मर्यादित न राहता ही राजकीय अस्थिरता, कायदा सुव्यवस्थेची अस्थिरता अशा स्वरूपामध्ये अनेक प्रतिक्रियेच्या रूपाने समोर येताना पाहायला मिळेल.
सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर टाटा, रिलायन्स याशिवाय एच डी एफ सी असे जे मोठे शेअर्स आहेत ते सुद्धा पडलेले दिसत आहे. एकंदरीत सर्वच पडझड झालेली आहे. मात्र आपण जर बघितलं तर आता पुढे नेमकं काय करावं लागणार आहे, कारण की आता जर आपण बघितलं तर पुढे सुद्धा आज चार हजारचा आकडा गाठलेला आहे, पुढे सुद्धा हा आकडा जो तो वाढण्याची शक्यता दिसतेय का?
खूप मोठ्या प्रमाणावर पडझड जी दिसतीये यानंतर काहीसा बाजार पुन्हा दोन तीन दिवस सावरताना आपल्याला पाहायला मिळू शकतो.
हम्म.
बाजार साधारण बुधवार गुरुवारी थोड्याशा स्वरूपामध्ये पुन्हा रिकव्हरी दाखवण्याचा प्रयत्न करेल, मात्र ती तात्पुरत्या स्वरूपात असू शकते.
हम्म.
त्यामुळे कोणीही पूर्णतः बाजारावर डिपेंड राहणं किंवा चला आता परतावा मिळतोय आता लगेच गुंतवणूक करायला हवी अशा स्वरूपाची शक्यता तयार होताना दिसणार नाही. गुंतवणूकदारांना तातडीनं गुंतवणुकीसाठी पुढे सरसावावं अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही आणि त्यामुळे अजून एक ते दीड महिना बघितल्याशिवाय बाजार कशा स्वरूपामध्ये आणि कोणत्या दिशेनं जातोय हे स्पष्ट दिसल्याशिवाय गुंतवणूक करणं हे योग्य ठरणार नाही.
हम्म.
ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांनी शांत राहावं, कोणत्याही स्वरूपात पॅनिक मोडमध्ये न येता, कोणतीही अत्यंत विकृत अशी प्रतिक्रिया न देता किंवा या काळामध्ये अनेक आत्महत्या आपल्याला पाहायला मिळतात अशा स्वरूपामध्ये ज्या वेळेला बाजार पडझड होते त्यावेळेला तर साम टीव्हीच्या माध्यमातून आपण सर्वांना एकच विनंती करू की अशा स्वरूपामध्ये कुणीही गुंतवणूक बुडाली म्हणून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू नये, आपल्या कुटुंबाचा विचार करावा आणि त्यातून पावलं टाकावी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बाजार दीड ते दोन वर्षामध्ये पुन्हा तुमचा बुडालेला पैसा परत देईल, मात्र व्याज
हम्म. सर, अगदी काही काही वेळासाठी सर तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत मुकुंद लेले सकाळ मनीचे संपादक जोडले गेलेले आहेत. सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर आज ब्लॅक मंडे बघायला मिळतोय. भारतीय शेअर बाजारावरती अतिशय मोठा परिणाम खरं तर झालेला दिसतोय. किती दिवस साधारणतः हा परिणाम राहू शकतो आणि सर्वसामान्यांचं काय?
हा, आता आपण बघितलं असेल की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पदाची सूत्र घेतल्यापासून धडाकेबाज निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. विशेषतः आयात शुल्कासंदर्भात त्यांनी जे काही निर्णय घेतलेत त्यामुळे बाजाराला जोर का झटका बसलेला आहे हे खरं आहे.
हम्म.
परंतु आता थोडक्यात सांगता येईल की ऑल is not वेल थोडक्यात. तर अशा वेळी गुंतवणूकदारांच्या संयमाची परीक्षा आहे.
हम्म, हम्म.
तर अशा वेळी लोकांनी ज्या ज्या शेअरमध्ये त्यांनी घेतलेल्यामध्ये त्यांना वाढ दिसतीये किंवा म्हणजे अपेक्षित इतका परतावा त्यांना दिसतोय, <clears throat> तर अशा वेळी थोडी नफा वसुली पण करायला पाहिजे. आणि अशा वेळी ॲसेट अलोकेशन खूप महत्वाचं आहे. म्हणजे सगळे पैसे शेअर मार्केटमध्ये न गुंतवता थोडे इक्विटी किंवा इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड रिट्स किंवा इन्व्हिट्समध्ये पण गुंतवायला पाहिजेत. तर हा नफा वसुली पण हा शेअर बाजारामध्ये अपरिहार्य असते, त्याचंही भान लोकांनी ठेवलं पाहिजे.
हम्म.
अदरवाईज कायम शेअर मार्केट एकाच दिशेने वर जातं असं जर लोकांना वाटत असेल तर तसं ते नसतं. विशेषतः कोविडच्या महासाथीनंतर लोकांनी तेजीच बघितली होती. जे नव गुंतवणूकदार आहेत त्यांना असं वाटायचं की एकदा मार्केटमध्ये पैसे गुंतवले की वाढतच जातात, तर असं होत नाही. मार्केटमध्ये चढ उतार हे अपरिहार्य असतात आणि तो मार्केटचा स्थायी भाव आहे, हे लक्षात घेऊन लोकांनी भान ठेवलं पाहिजे. आणि ही थोडीशी संयमाची आणि कसोटीचा हा क्षण आहे, अशा वेळी संयम बाळगणं खूप महत्वाचं वाटतं.
हम्म. सर, संयम बाळगणं तर महत्वाचं आहे, मात्र हे घसरणीचं चक्र नेमकी थांबण्याची काही चिन्ह दिसणार आहेत का?
काही काळ तरी हा इम्पॅक्ट चालू राहील, पण लॉंग टर्म मध्ये ज्यांचा विश्वास असतो त्या लोकांनी मात्र संयम पाळखून इक्विटीमध्ये राहणं गरजेचं आहे.
हम्म.
फक्त आपले काही जणांना लार्ज कॅपमधनं इक्विटीमध्ये सुद्धा शिफ्ट करता येतो, ॲसेट अलोकेशन करता येतं, तर ते लार्ज कॅपमधून स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये जाता येतं, तसं उलटंही करता येतं. तर हाही एक मार्ग असतो. तर अशा वेळी चांगले निवडक शेअर निवडणं पड पडझडीमध्ये हे सुद्धा एक महत्वाचं असतं. यासाठी थोडा तज्ज्ञ सल्ला सल्लागारांची मदत घेऊन लोकांनी पुढचं पाऊल उचललं पाहिजे.
सर, सध्या आपण जर बघितलं ना तर गुंतवणूकदार जे आहेत ते काहीसे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये, गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळतील. तर पुढे नेमकं काय करावं यासाठी तुम्ही नेमकं काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल?
मी आता हे सांगितलं त्या पद्धतीनंच थोडंसं केलं पाहिजे. एक तर पहिल्यांदा म्हणजे पॅनिक होऊन घबराट होऊन आपण एकदम सगळे पैसे काढून पण नाही घेतले पाहिजेत.
हम्म.
ज्या शेअर्समध्ये त्यांना आता असं वाटतं की आपली वाढ झालेली किंवा अपेक्षित परतावा आहे त्यातून बाहेर पडलं पाहिजे आणि असेट अलोकेशन वरती लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
सगळेच पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवण्यापेक्षा थोडेसे डेट मार्केटमध्ये, एफ डी मध्ये, इक्विटी, सोनं, चांदी अशा साठी वेगवेगळे पर्याय आता उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये पण थोडा विचार केला पाहिजे.
हम्म. निश्चितच. धन्यवाद सर, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली आणि सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर टॅरिफ बॉम्बमुळे शेअर बाजार धडाम कोसळलेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे. गुंतवणूकदारांचे लाखो कोटी स्वाहा झालेले आहेत. बाजारामध्ये ब्लॅक मंडे, पुढे नेमकं काय होणार? जगभरात महागाई वाढण्याची भीती सध्या तरी व्यक्त केली जाते. कंपन्या दिवाळखोरीमध्ये जाण्याची सुद्धा भीती सध्या वर्तवली जाते. बाजारामध्ये ब्लॅक मंडे, त्यामुळे पुढे नेमकं काय होणार आहे? नोकऱ्या कमी होणार आहे, पगारवाढ होणार नाहीये. एकंदरीत आपण जर बघितलं तर सध्या नवीन वर्षाची सुरुवात, नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात झाली आहे. पगारवाढीच्या सर्वांना अपेक्षा असताना ही मोठी बातमी, अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची भीती सुद्धा आपल्याला बघायला मिळते.
कोरोनानंतरची सर्वात मोठी घसरण आपल्याला बघायला मिळणार आहे. शेअर बाजारामध्ये आज ब्लॅक मंडे बघायला मिळतोय आणि आज साधारणतः आशियाई बाजारामध्ये आठ टक्क्यांची घसरण झालेली आहे. या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी पुन्हा एकदा मुख्य संपादक निलेश खरे सर जोडले गेलेत. सर, आपण जर बघितलं तर जागतिक ट्रेड वॉर होण्याच्या भीतीनं आजचा बाजार कोसळला असल्याचं सांगितलं जात आहे. याचा नेमका अर्थ काय आहे, या संदर्भात काय सांगाल?
सेजल, मी नीट प्रश्न ऐकू शकलो नाही, पुन्हा सांगशील प्रश्न?
हो सर, ऍक्च्युली जागतिक ट्रेड वॉर होण्याच्या भीतीने आजचा शेअर बाजार घसरला असं सांगितलं जातंय, याचा नेमका अर्थ काय आहे, या संदर्भात काय सांगाल?
मुख्यतः शेअर बाजार कोसळण्यामागचं कारण हे ट्रेड फेअर वॉर अशा स्वरूपाचं चित्र ते या ठिकाणी तयार होत आहे. अमेरिकेनं मधल्या काळामध्ये टेरिफ हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढवण्याचा निर्णय घेतला. टेरिफ म्हणजे काय, तर तुम्ही जो माल अमेरिकेमध्ये निर्यात करता, आता जर भारत हा निर्यातक आहे अमेरिकेतला, तर अमेरिकेमध्ये आपण जो माल निर्यात करू त्यावर सव्वीस टक्के इतका टॅक्स आकारण्याचा निर्णय ट्रम्प गव्हर्नमेंटने घेतला.
हम्म हम्म
सव्वीस टक्के टॅक्स लावल्यानंतर शंभर रुपयाची वस्तू ही एकशे सव्वीस रुपयांची होते. त्यामुळे साहजिक आहे भारतातून जाणारा माल हा महाग होतो. इतर देशातून येणारा माल जर त्यापेक्षा स्वस्त असला तर त्यांना संधी मिळते, नाहीतर अमेरिकेतल्या नागरिकाला अमेरिकेतूनच माल विकत घ्यावा लागतो.
हम्म
अन्यथा भारतीय उद्योजकाला अमेरिकेमध्ये उद्योग थाटून त्या ठिकाणी.
सर माफ करा, पुन्हा काही वेळासाठी थांबवते. आपल्यासोबत अर्थतज्ञ गिरीश टिळक जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरून. गिरीशजी, तुमचं खरं तर स्वागत आहे Saam TV मध्ये. मात्र आज अतिशय मोठी घसरण जी ती आपल्याला शेअर बाजारामध्ये दिसतेय, ब्लॅक मंडे दिसतोय, नेमकं काय सांगाल या संदर्भात?
ब्लॅक मंडे म्हणून मी स्वतः असं म्हणेन की अपॉर्च्युनिस्टिक इन्व्हेस्टमेंट करण्याची एक खूप चांगली संधी आहे. जे इंट्रिन्सिक व्हॅल्यू स्ट्रॉंग असणारे जर शेअर काही पडले असतील तर ते नक्कीच घ्यावे, कारण मंदी रोज येत नाही आणि शेअर बाजारामध्ये तेजी आणि मंदी हे चालतच राहतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हम्म
गोष्ट नंबर दोन, आता मी दुबईत आहे आणि दुबईमध्ये मी जेव्हा सौदी अरेबियापासून दुबईमधल्या काही उच्च पदस्थांशी बोलतोय तेव्हा ते असं म्हणतायत की येस, प्रॉबेबली पुढचे तीन महिने हे सगळं स्थिर स्थावर व्हायला लागेल. तिथपर्यंत आत्ता खूप चांगल्या क्वालिटीचे शेअर्स पडले असतील तर त्या घ्यावे आणि गुंतवणूक चांदी आणि सोन्यामध्ये करावी, कारण ते एक रोख मटेरियल तुमच्या घरामध्ये असेल, त्याचा तुम्ही उपयोग पण करू शकता.
हम्म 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 सर, आपण जी आज घसरण बघितलेली आहे त्यानंतर जोखीम व्यवस्थापनासाठी गुंतवणूकदारांनी खास करून नेमकं काय शिकायला हवं या संदर्भात आपण काय सांगाल?
गुंतवणूकदारांनी शेअर मार्केटमध्ये खरं म्हटलं तर सामान्य गुंतवणूकदारांनी ज्यांना शेअर मार्केटचा रोजचा अभ्यास नाही त्यांनी म्युच्युअल फंड आणि एस आय पीच्या माध्यमातूनच गुंतवणूक करावी.
हम्म. हम्म.
सामान्य गुंतवणूकदारांनी जे चोवीस किंवा प्रोफेशनल्सनी सुद्धा जे चोवीस तास स्टॉक मार्केटशी कनेक्टेड राहू शकत नाहीत अशांनी सुद्धा डे ट्रेडिंग पासून लांब राहावं.
हम्म.
आणि मी मगाशी म्हटलं तसं की आज तर चार हजार मार्कांनी शेअर मार्केट पडलेलं आहे, तर काही खूप चांगल्या कंपन्यांचे शेअर्स जे गेल्या वर्ष दीड वर्षाच्या तेजीमध्ये खूप वाढले होते ते चांगल्या प्रमाणात पडले असतील तर ती घ्यायची एक सुवर्ण संधी आहे
हम्म. हम्म.
आणि ती लॉंग टर्म इन्व्हेस्टर्सने नक्की उचलावी असं माझं मत असेल.
निश्चितच. धन्यवाद सर, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. एकंदरीत आपण जर बघितला तर आज ब्लॅक मंडे आहे. तर ब्लॅक म्हणजे मंडे म्हणजे नेमकं काय, तर शेअर बाजारात एकाच दिवसात सर्वात मोठी घसरण झालेली आहे, ती देखील चार हजार अंकांची. मोठी बातमी आपण बघूया ती म्हणजे डॉलरचं मूल्य वाढलेलं आहे, रुपया पुन्हा एकदा घसरलेला आहे. रुपया पंच्याऐंशी पूर्णांक चोवीस वरून पंच्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर इतका झालेला आहे. डॉलरचं मूल्य वाढलेलं आहे. यावेळेस आपण जर बघितलं तर रुपया घसरलाय. कच्च्या तेलाच्या किमतीत देखील मोठी घसरण झाली आहे. कच्च्या तेलाचा दर प्रति बॅरल साठ रुपयांवरती गेला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. डॉलरचं मूल्य पुन्हा एकदा वाढलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण या आधी सुद्धा बघितलं होतं, रुपयाची घसरण झालेली होती आणि पुन्हा एकदा रुपया घसरला, डॉलर मात्र वाढला असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला, कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये देखील मोठी घसरण झालेली आहे, डॉलर मात्र वाढला असल्याचं बघायला मिळतंय. तर या संदर्भातच आपण थेट आपले मुख्य संपादक निलेश खरे सर आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांना प्रश्न विचारूयात. सर, पुन्हा एकदा आपण बघतोय डॉलर वाढलेला आहे, रुपया घसरलेला आहे, याकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
अद्यापही जागतिक व्यापाराला पर्यायी हेजिंग साठी म्हणून कोणतीही करन्सी उपलब्ध झालेली नाही. म्हणजे डॉलर शिवाय जागतिक व्यापार होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर डॉलर विकत घेण्यासाठी ही स्पर्धा तयार होते. अशा परिस्थितीमध्ये डॉलर विकत घेऊन ठेवणं आणि डॉलरच्या माध्यमातून व्यापार जो आहे तो पुढे नेणं याच्याशिवाय उद्योजकांना पर्याय नसतो आणि त्यासाठी म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर डॉलर विकत घेतला जातो. एक तर डॉलर किंवा सोनं या दोघांच्याच परताव्यातून तुम्ही कोणत्याही देशाची करन्सी किंवा तिथलं जे चलन आहे ते घेऊ शकतात आणि त्यामुळे हेजिंगसाठी लागण्याचा लागणारं जे द्रव्य असतं किंवा जी वस्तू असते ती ज्या वेळेला बाजारात मागणी वाढते तिचा भाव वाढतो. साहजिक आहे, सोन्याचा भाव सकाळी कोसळताना पाहायला मिळाला, आज दुपारनंतर किंवा उद्या सोन्याचा भाव पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळेल. डॉलरची मागणी खूप मोठ्या प्रमाणावर जागतिक स्वरूपामध्ये वाढताना पाहायला मिळेल, कारण अद्यापही व्यापाराला डॉलरला पर्याय नाही आणि त्यामुळे डॉलरचा भाव या ठिकाणी वाढताना पाहायला मिळतोय. खूप मोठ्या प्रमाणावर डॉलरही बाजारातून काढला गे काढून घेतला जाऊ शकतो या सगळ्या स्पर्धेमध्ये एफ I च्या माध्यमातून आणि त्यामुळे एक मोठा फटका या ठिकाणी डॉलरमध्ये बसताना पाहायला मिळतो. याचा थेट परिणाम काय होईल सेजल, तर तेल जे आहे तेलाचे दर हे वाढताना पाहायला मिळतील.
हम्म.
जागतिक बाजारामधून आपण साधारण पंच्याऐंशी टक्के तेल हे आंतरराष्ट्रीय बाजारातून विकत घेतो बॅरलच्या स्वरूपामध्ये.
हम्म. हम्म.
बॅरलचा भाव नव्वद डॉलर पर्यंत गेलेला आहे, तो वाढताना पाहायला मिळेल आणि त्याचा परिणाम काय होईल तर महागाई ही खूप मोठ्या प्रमाणावर वाढताना पाहायला मिळेल जर डॉलर असाच वाढत राहिला.
हम्म, हम्म. अ, सर, पुन्हा एकदा आपण शेअर बाजाराच्या दिशेने जाऊयात. एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय. आज जी घसरण झालेली आहे त्यानंतर आरबीआय असेल किंवा सरकार असेल, कोणती आर्थिक धोरणं राबवू शकतात का, या संदर्भात नेमकं काय वाटतंय?
मुळात शेअर बाजारामध्ये गुंतवणूक ही वेगवेगळ्या शासकीय निमसरकारी संस्थांमधून, म्हणजे ज्या <clears throat> UPS आपण म्हणतो की एल आय सी सारख्या संस्था असतील किंवा इतर ज्या वेगवेगळ्या गुंतवणूक संस्था आहेत, एस बी आय सारख्या संस्था आहेत, यातून काही प्रमाणावर पैसा गुंतवणुकीचा पर्याय जो आहे तो निश्चितपणे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून एक डागडुजी म्हणून केला जाऊ शकतो.
हम्म.
मात्र त्याचा खूप परिणाम होणार नाही, कारण जितकी पडझड झाली आहे ती तातडीनं काही सावरली जाईल अशा स्वरूपाचं चित्र नाही आणि त्यामुळे सरकार यामध्ये हस्तक्षेप थेटपणे करू शकेल अशी परिस्थिती नाही.
हम्म.
आरबीआयचाही थेट असा काही रोल किंवा त्यांचा काही अधिकार शेअर बाजारात थेटपणे नसतो.
हम्म.
शेअर बाजार हा पूर्णतः स्वायत्त संस्था म्हणून काम करताना पाहायला मिळते.
हम्म.
त्यावर नियंत्रण असतं ते सेबीचं.
हम्म.
सेबी स्टॉक एक्सचेंज बोर्ड जे आहे, रेग्युलेटरी बोर्ड, हे मुख्यतः त्याला रेग्युलेट करत असतं. गेल्या काळामध्ये माधवी बुच नावाच्या सेबीच्या प्रमुख यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर आरोप झाले होते, आपल्याला आठवत असेल तर, आणि त्यांनी गुंतवणूक करताना अनेक कंपन्यांना फेवर केलं, अनेकांना अनिर्बंध अशी सूट दिली, अशा स्वरूपाचा आरोप त्यांच्यावर झाला होता.
हम्म, हम्म, हम्म.
जर सेबीनं योग्य पद्धतीनं बाजाराचं नियंत्रण केलं आणि त्याला नियंत्रित राखण्याचा प्रयत्न केला तर आज ही परिस्थिती आली नसती. गेल्या काळामध्ये सेबीकडून योग्य ते नियंत्रण झालेलं नाही, त्याचाच हा परिणाम दिसतोय की बाजार खूप मोठ्या प्रमाणावर कोसळला आहे. दोन हजार आठ साली अशी परिस्थिती तयार झाली होती, मात्र त्याचा थेट भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होताना पाहायला मिळाला होता.
हम्म.
आता सगळ्यात मोठी भीती असेल ती ही की जर आर्थिक मंदी देशामध्ये आली तर काय भारतीय अर्थव्यवस्था अशा आर्थिक परिस्थितीला सामोरं जायला तयार आहे का? जर ती परिस्थिती नसेल आणि दोन हजार आठ सारख्या परिस्थितीत, कारण त्यावेळेला ब्लॅक मार्केट खूप मोठ्या प्रमाणावर अवेलेबल होतं, काळा पैसा बाजारात होता, आता काळा पैसा बाजारात नाही आणि त्या परिस्थितीमध्ये बाजाराला मोठा धक्का किंवा अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसू शकतो आणि हा धक्का जर बाजाराला बसला किंवा अर्थव्यवस्थेला बसला तर याचा परिणाम हा सर्वसामान्यांच्या आयुष्यावर खूप मोठ्या प्रमाणावर होईल.
हम्म, हम्म, हम्म.
कारण गेल्या काही वर्षामध्ये आपलं जीवनमान हे उंचावलेलं आहे, आपलं राहणीमान उंचावलेलं आहे, मागणी वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीत खर्च वाढलेला आहे आणि हे खर्च पूर्ण करण्याची क्षमता जर सर्वसामान्यांच्या खिशात उपलब्ध झाली नाही तर याचा थेटपणे परिणाम हा सामाजिक आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांकडे सर्व सामाजिक व्यवस्थेला घेऊन जाताना पाहायला मिळेल.
हम्म.
तर त्यामुळे हे चक्रव्यूह आहे. अर्थकारण हा विषय असा आहे की तो
अगदी सर, एकंदरीत जे किरकोळ गुंतवणूकदार आहेत त्यांनी संयम बाळगावा आणि निराश होऊ नये हेच आपण सध्या तरी सांगू शकतो. धन्यवाद तुम्ही ही सविस्तर माहिती दिली त्यासाठी.